इथं आहे. काऊ दादा, मी इथं आहे. य य य. खाऊ खायला य. खाऊ खायला ये. मी हिते. इथं आहे मी.
कबूतर, कबूतर इथं आहे. मम्मी आतमध्ये आहे. मी नाही जेवली. <laughs> जेवली का ग्रीष्मा? तू जेवली का? काय खाल्लं? खाऊ काय खाऊ काय खाल्ला? हम्म. काऊ दादाला बोलव. काऊ दादा कसा करतो? पिपिप पिपिप कशी करते? पिपिप कशी करते आपली? काय आहे ती? काय आहे? कोण आहे? कोण आहे? फोन लाव, फोन लाव, बोल. चल चल जाऊया आपण म्हणाव पिपिपवर. म्हण, फोन लाव, फोन लाव. मम्माकडे जाऊ म्हणाव आपण, चल म्हण.
जेवायला ये काऊ दादा.
मी नाही जेवले. मी जेवण केलं म्हण.
मी जेवले. <laughs> जेवले मी काऊ दादा. हम्म, मम्मा कुठं आहे म्हणाव. मम्मा. मी नाही जेवले. बघे बघे हात. मम्माला बोलव, मम्माला फोन लाव.
तो काऊ दादा आला, काऊ दादा आला.
कबूतर आहे ते मगाचपासून तिथंच आहे, त्याचं ते बोलत चाललाय. त्याला फोन लाव. काव दादा कुठं गेला म्हणाव. मी नाही जेवले. मी जेवले म्हणाव. शिरा खाल्ला म्हणाव. शिरा खाल्ला, शिरा. दूध खाल्लं, दूध पिलो, दूध दूध पिलो. हात बघ, हात त्याचा उचलतोय कसं बघ, लई कानाला लावाय. हां बोल, लाव फोन लाव काव दादाला. काव दादाला बोलव, फोन लाव. सिरियसनेस. भाऊ कुठं झालाय?
बघू बघू बाव कुठं झाला.
बघू भाऊ कुठं झालाय.
बघू ये इकडं, बघू बाव, बघू कुठं झाला ग्रीष्माला बाव.
ये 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 चल.
काऊ दादा बघ, काऊ दादा.
हो कबूतर आलं दोन. पादी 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 कबूतरला. बाय बाय कर.
बाय बाय कबूतर.
लय तोंड आहे लय.